लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत बाप्पांचा ढोलताशांच्या गजरात निरोप, पंचेचाळीस गणेश मंडळांच्या बाप्पांचे सातव्या दिवशी विसर्जन. मिरजेत गणेश उत्सवाच्या सातव्या दिवशी पंचेचाळीस गणेश मंडळांच्या बाप्पांचे विसर्जन थाटामाटात पार पडले. गणरायाचे सत्तावीस ऑगस्ट रोजी आगमन झालं होतं आणि सात दिवसांच्या भक्तिमय सोहळ्यानंतर गणरायाला निरोप देण्याची वेळ आली. मिरजेत पाचशेहून अधिक गणेश मंडळ असून पाचव्या, सातव्या, नवव्या दिवशी तसेच अनंत चतुर्थीला विविध मंडळांच्या बाप्पांचे विसर्जन ऐतिहासिक गणेश तलाव येथे करण्यात येते. मिरज शहर हद्दीतील चोवीस आणि महात्मा गांधी चौक पोलीस हद्दीतील एकवीस मंडळांच्या बाप्पांचे विसर्जन करण्यात आलं. तसेच घरगुती गणेश मूर्तींचंही मोठ्या प्रमाणात विसर्जन करण्यात आले. ऐतिहासिक गणेश तलाव येथे सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून विसर्जनासाठी योग्य तयारी करण्यात आली होती. तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. पंचेचाळीस मंडळांच्या बाप्पांचे तसेच दोनशेहून अधिक घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन भक्तिमय वातावरणात पार पडले. ढोलताशांच्या गजरात आणि भक्तांच्या घोषामध्ये बाप्पाला निरोप देण्यात आला. या सोहळ्यामुळे मिरजेत गणेश उत्सवाची पारंपरिक उत्सव धर्माची जाणीव आणि भक्ती परंपरेचा अनुभव नागरिकांना अनुभवता आला. विसर्जन सोहळा सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्थित पार पडला असून भक्तांनी उत्साहाने गणरायाला पुढील वर्षी लवकर येण्याची प्रार्थना केली. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.